आपल्या मुलांची प्रगती पाहून आपल्यालाही प्रचंड आनंद होतो. त्यातून जर का आपल्या मुलानं किंवा मुलीनं आपल्याला सरप्राईज केलं तर मात्र पालकांचा आनंद हा द्विगुणित झाल्याशिवाय राहत नाही. सध्या असाच एक हळवा व्हिडिओ सोशल मीडियावरती जोरदार व्हायरल होतोय. तो पाहून तुमच्याही डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही. खरं तर पालकांना आपल्या मुलांची प्रत्येक बाबतीत एक काळजी असते. परीक्षा जवळ आली की मुलं अगदी मन लावून अभ्यास करतात. त्यातून परीक्षेचा दिवस आला की आईबाबांच्या मनात धाकधुकी असतेच असते. पेपर आपली मुलं नीट सोडवतील ना, ते घाबरणार नाहीत ना, अशा नानाविध शंका त्यांच्या काळजीपोटीच आईवडिलांना सतावत असतात. पण जेव्हा मुलं ही परीक्षा चांगल्या मार्काने पास करतात तेव्हा मात्र आईवडिलांचा आनंद हा गगनात मावेनासा होतो. संपूर्ण व्हिडिओ पाहूया, त्याआधी एच पी एन न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. व्हिडिओ नेटकऱ्यांचं लक्ष वेधून घेताना दिसतोय. यामध्ये वडील हे आपल्या ऑफिसमध्ये लंच ब्रेक सुरू आहे. यामध्ये वडील हे आपल्या ऑफिसमध्ये लंच ब्रेक सुरू असताना जेवण करत असतात. तेवढ्यात त्यांचा मुलगा त्यांना सरप्राईज देत त्यांच्या रूममध्ये शिरतो. त्याला पाहून त्याचे वडील हे आश्चर्यचकित होतात. त्याचवेळी मुलगा त्यांना आपला यू पी एस सीचा रिझल्ट लागला असल्याची माहिती देतो आणि मुलगा पास झाल्याची माहिती कळताच वडिलांना आनंदाचा धक्का बसतो आणि जेवण सोडून ते आनंदाने उड्या मारतात आणि आपल्या लेकाला मिठी मारत त्याचं अभिनंदन करतात. त्यासोबत त्याच्या वडिलांचे सहकारी त्याला शाबासकी देतात आणि त्याचं कौतुक करतात. यावेळी आपल्या मुलाला पाहताच वडील म्हणतात की क्या हुआ. तेवढ्यात मुलगा त्यांना म्हणतो की मोठा कोणी मोठा अधिकारी आला तर तेव्हा उभं राहायचं असतं ना. आपल्या मुलाचे हे शब्द ऐकताच वडिलांना कळले की आपला मुलगा हा यू पी एस सी परीक्षा पास झाला असून तो मोठा अधिकारी होणार आहे. ही बातमी ऐकताच वडील हे भरल्या जेवणावरून उठून मुलाला कडकडून मिठी मारतात.